नेरी सिंदेवाही मार्गावरील पेंढरी बस स्थानकावर विद्यार्थ्यांचं आंदोलन. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर सिंदेवाही मार्गावर विद्यार्थी वापरत असलेल्या ST बस सेवेत अनेक अडचणी निर्माण झाल्यात. विद्यार्थ्यांसाठी नियोजित ST बस उपलब्ध नसल्यानं आणि सामान्य प्रवासी बसही वेळेवर न येण्यामुळे विद्यार्थ्यांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. जर वेळेवर बस आली तरीही त्यात बसायला जागा मिळत नाही. या समस्येमुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आक्रमक होत नेरी सिंदेवाही मार्गावरील पेंढरी बस स्थानकावर ST बस रोखून धरली. त्यांनी तब्बल 2 तास आंदोलन केलं. ST डेपोच्या कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करून समाधानकारक आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. या घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण याबागे यांनी.
चिमूर सिंदेवाही ही जी बस आहे ही काही काही बसेस विद्यार्थ्यासाठी तर काही बसेस प्रवाशासाठी आहे. मात्र चिमूर आणि सिंदेवाही हा मुख्य मार्ग असून त्या मुख्य मार्गावर नेहमी विद्यार्थ्यांना बस वेळेवर पोहोचत नाही. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आज रास्ता रोखून आपण जर पाहिलं तर ही एक सिंदेवाही चिमूर ही एक सिंदेवाहीवरून येणारी ही एक बस थांबवली आहे आणि ही चिमूरवरून निघणारी सिंदेवाही बस ही एक बस थांबलेली आहे. आपण जर तिसरी बस जर पाहिलं तर ही एक सिंदेवाही बस, अशा 3 बसेस रोखून या ठिकाणी संतप्त विद्यार्थ्यांनी रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन केलं. अचानक एकीकडे जर आपण पाहिलं तर कालच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नागपूर या ठिकाणी, त्यामुळे इकडचे नेते विजयभाऊ वडेट्टीवार आणि इकडचे नेते बंटीभाऊ बांगडिया हे सध्या एक कोणी शपथविधीत व्यस्त आहे तर कोणी काँग्रेसचा पराभव झाला याच्यामध्ये व्यस्त आहेत. मात्र विद्यार्थ्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आपण माझ्यासोबत काही विद्यार्थी, आपण त्यांच्याशी बोलणार. ताई, काय झालं नेमकं, तुम्ही कशासाठी बस थांबवली? काय थांबवलं, काय झालं, सांग सांग, स्पष्ट बोल, काही हरकत नाही, एवढं काही नाही आहे, सांग.
कारण की आम्हाला बस नाही का वेळेवर भेटत नाही आणि ते 10:30ची बस आहे ना, ते पण फुल भरून येते, पॅसेंजर बहुत जण राहते, 11:15ला पण राहते आणि आम्हाला पण एकही जणाला नाही घेत, म्हणून आम्हाला एक बस पाहिजे. त्यासाठी आमची 10:30ची एक असता आणि एक 11:15ला असते.
किती वाजताची बस असते तुमची? हां, 11:15ला असते. तुम्हाला किती वाजता दोन्ही बस वेळेवरती पाहिजे?
दोन्ही बस पाहिजे. येतात आहे पण घेत नाहीत आम्हाला एकही.
घेत नाहीत का?
नाही
म्हणजे ते विद्यार्थ्यासाठी नाही राहत का बस? हां,
राहते पण नाही का पुरी फुल भरून येते
पॅसेंजर पूर्ण फुल भरून राहते तिकडून चिमूर पासूनचे पूर्ण पॅसेंजर राहतात ना, ते पूर्ण नाही का म्हणजे इकडं थांबतच नाही पूर्ण बस, म्हणजे तिकडेच जातात नवरगाव सिंदेवाही.
अच्छा अच्छा, हां. तुम्हाला आता कोणी आश्वासन दिलं का काय इथे इथे
आणि थांबवतही नाही बस, डायरेक्ट नाही का जातात, एकही बस नाही थांबवत.
थांबतच नाही.
तुमची आता कोणाशी तरी चर्चा झाली, तुम्हाला कोणी आश्वासन दिलं का थांबवतो म्हणून?
नाही.
कोणी आश्वासन दिलं नाही बस तर उद्यापासून?
आणि उद्यापासून येते म्हणलं पण नाही का तसाच होते. त्याही वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं ना, दुसऱ्या दिवशी येते तर मग झालं, पेपराच्या बारी येतच नाही.
हो, आम्ही केली होती.
मग पेपराच्या बारी हर एक गण फेलच बस राहते म्हणते.
वा,
2 वर्ष झालं आणि हा तिसरा वर्ष आंदोलन करून आम्ही तसाच होता.
बस चालली.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता किती वेळापासून आहे बाई इथं बस थांबलेल्या?
आता
1.5 वाजता. किती वेळ झाला साधारणतः?
आता झालं बेटा.
नक्कीच प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना विनंती करण्यात आली आहे की उद्यापासून बस रेग्युलर येणार आहे आणि तुम्हाला वेळेवर नियमित सगळ्या मुलांना आम्ही घेऊन जाण्यात मदत करणार आहोत, अशा प्रशासनाकडून यांना आश्वासन मिळणार आहे. मात्र मागच्या आश्वासनामध्ये जर चॉकलेटच मिळाला होता, यांना आश्वासन दिलं मात्र त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. यावेळेस तरी विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का? कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि आज गावखेड्यातला विद्यार्थी जेव्हा आपल्या बाहेरगावला शिक्षणाला जातोय आणि तिथून आपला काहीतरी प्रगती पथकावर जातो, मात्र तिथंच जर ब्रेक लागत असेल तर खरंच प्रगती होईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण हे पेंढरी आणि ह्या परिसरातील सगळे गाववासी या ठिकाणी जमलेले आहेत आणि प्रचंड रोष या ठिकाणी महामंडळावर यांचा दिसतो आहे. नक्कीच उद्यापासून बस येईल का हे देखील पाहणं सगळ्यांचं बारीक लक्ष, उद्यापासून नक्की बस येईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्र.
म्हणजे कसं जसं सकाळची बस येते इथं, सकाळची जे ते मानव विकासवाली बस येते न्यायासाठी नाही का, त्याच पद्धतीने या नाही नाही
ऐका, कसं होते, यांचे जे काही मागणी आहे, हो हो बरोबर आहे, तिचा टायमिंग आपण बदलवण्यासाठी प्रयत्न करू.
एक बस पाहिजे साहेब,
नाही नाही नाही, एक
ऐकून घ्या,
एक बस पाहिजे.
बस पाहिजे स्पेशल इथं.
कारण
यांना जो 7
आम्ही
येथे विद्यार्थी
वाजता,
पालक आहोत, आम्हाला माहित आहे.
40-50 विद्यार्थी राहतात सर.
हो काका माहीत आहे मला, 7 वाजता पेंढरीमध्ये गाडी यांना पाहिजे, त्या पद्धतीचा 7:30 वाजेपर्यंत ते या नवरगावमध्ये शाळेमध्ये पोहोचले पाहिजे या पद्धतीनं.
हा नाही 7 वाजता, हा त्या पद्धतीमध्ये 10 वाजता इथे हा बरोबर आहे ना. हो
आणि परत जसं सकाळी त्यांची 11:45ची जी काही शाळा आहे ते 10:30 आणि 11च्या दरम्यान या दोन टायमिंगच्या गाड्या लावण्यासाठी मी यांचा व्हिडिओ बनवून, ऐकून घ्या ना,
11च्या दरम्यान, कारण त्यातल्यामध्ये याच्यामध्ये ऐकून घ्या थोडं एक मिनिट. तिकडून जेव्हा बस येतात नाही का, त्यामध्ये म्हणजे खुटाळ्याचे
फुल येतात. त्या भरून येतात साहेब.
ते
नेरी, मोठेगाव, खुटाळा, खाबाळा पूर्ण विद्यार्थी येतात तिकडून
मुलं कशी जाणार कसे मुलं भरून आल्यानंतर विद्यार्थी
जनरल गाडी आहे, ते विद्यार्थी आणि प्रवासी
आणि
जाणार नाही ना.
दोन्ही घेऊनच येते.
हा प्रवासी दोन्ही येतात. हा
स्पेशल विद्यार्थ्यांसाठी गाडी
नाही, हे जी गाडी मानव
एकही नाही, एकही नाही.
हा
विकासची गाडी येते ते फुलंच भरून येते पहिले तिकडे.
आज परिस्थिती जर पाहिलं रोजचं हेच आहे
मानव विकासच्या एकही टायमिंग नाही, त्या जनरल गाड्या आहेत, त्या जनरल गाड्या आहेत ना, त्या गाड्यामध्ये
गाडी नाही, गाडी नाही, त्या टाइम नाही, सकाळची येते फक्त.
जनरल गाड्या.
आपण एक टायमिंग कसं वाढता येईल ना, विद्यार्थी कसे जाते याच्यासाठी नियोजनासाठी मी यांचं घेतलेलं आहे.
आणि त्यातल्या त्यात सायंकाळला सुद्धा, कारण विद्यार्थी रात्री 8-8, 9-9 वाजता इथे येतात.
सायंकाळी 5 वाजेपर्यंत
8:30 9-9 वाजता.
त्या महाद्वाडीचे पालक इथे येतात रात्री 8-8, 9-9 वाजेपर्यंत राहतात इथं.
नवरगाव मधून, ऐकून घ्या, हो हो, 5 वाजेपर्यंत ती गाडी या ठिकाणी आली पाहिजे या पद्धतीचं नियोजन करण्यासाठी मी माझ्या
त्यांना काय वाटत असेल की नाही? हा
ते मोबाईलमध्ये व्हिडिओ घेऊ
नाही,
अधिकाऱ्याशी ते व्हिडिओद्वारे
पूर्ण.
वाघाची भीती आहे.
बोललं आणि त्या पद्धतीनं उद्यापासून आपण तो नियोजन करू.
महाद्वाडी 4 किलोमीटर आहे, वाघाची भीती आहे.
आज सायंकाळी ती गाडी लागली पाहिजे यासाठी आमचा प्रयत्नही राहील आणि या चिमुकल्यांना त्यांच्या योग्य स्थळी आम्ही पोहोचवू असं महामंडळाला मी आपलं तुम्ही निवेदन द्या आणि मी माझ्या अधिकाऱ्याशी बोलतो.
विद्यार्थी जातील का एकट्या? मग निवेदन गेलं आहे, पहिलेच निवेदन गेलं.
परत आज बोला, आज करून घ्या, तुमचा एक निवेदन विद्यार्थ्यांच्या सह्यासकट करा, त्या ठिकाणी टायमिंगचा मेन्शन करा थोडंसं. सकाळी 7 वाजता एक गाडी पाहिजे पेंढरीवरून नवरगाव जाण्यासाठी, त्याच्या बादमध्ये 10:30 आणि 11ची अशा दोन टायमिंगच्या गाड्या पाहिजे ज्या ठिकाणी सर्व विद्यार्थी गेले पाहिजे. याचा मी व्हिडिओ घेतलेला आहे, सर्व मुलांना विचारून घेतलेला आहे, त्याच्या टायमिंगशी मी माझ्या अधिकाऱ्याशी बोलतो आणि उद्यापासून बिलकुल त्या टायमावर त्या गाड्या राहिल्या पाहिजे यासाठी मी प्रयत्न करतो. आणि तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला त्रास होणार नाही.
नाही प्रयत्न करतो म्हणलं ना, कारण आता नेहमी
आणि आज जो काही त्रास झाला यासाठी आमचं ST महामंडळ दिलगिरी व्यक्त कराल आणि सर्वांची माफी मागतो.
नाही, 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 नेहमी त्रास चालू आहे.
पण उद्यापासून तुम्हाला असा काही त्रास होणार नाही याची आपण शाश्वती देऊच आणि तुम्ही तुमचं निवेदन द्या आणि आमच्या मार्फत आम्ही आमचं कर्तव्य करूच.
नाही सर, तुम्ही त्या 10:30 आणि 11ची जी गाडी सोडाल, चिमूरपर्यंत सोडाल, तिथं, पण तिकडूनच जर
बरोबर आहे, ती जनरल गाडी आहे भाऊ, त्याच्यात लोक
भरून
भरून आले
नाही,
राहतील, प्रवासी लोक
आले तर सर, इकून
टोटली
त्याच्यावर
भरून आले तर पॅसेंजर आले तर
माझ्या मते जसं सकाळला तुम्ही बस सोडता नाही
आम्ही गाडी सोडली.
सोडली, तुम्ही असेच म्हणाल ना, गाडी सोडली, पण पॅसेंजर आले तर
का, सकाळला जशी तुम्ही बस सोडता इथपर्यंत
त्याच्या पाश्चातही आपण
मग
त्याच हा त्या
एक टायमिंग कसं जाईल, त्या विद्यार्थी राहिले नाही पाहिजे याच्यासाठी आपण एक टायमिंग वाढवू ना. एक timing
नाही, टायमिंग वाढवलं नाही, स्पेशल बसच पाहिजे त्यांना, कारण
special
स्पेशल बस पाहिजे सर, 40-50 विद्यार्थी राहतात,
जवळपास काय 10-20 विद्यार्थी नाही तिथं, 100 ते 150 विद्यार्थी जसं आहे तिथं
special bus कसं आहे, टायमिंग वाढवणं. तुमचं समस्या कशी आहे, विद्यार्थी गेले पाहिजे.
गेले पाहिजे.
गेले पाहिजे, बरोबर आहे.
आमची गाडी.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.